नाशिक शहरातील लोकमत कार्यालयासमोर अंबड इथं गोमास वाहून नेणारा एक कंटेनर जप्त करण्यात आला हा कंटेनर गोमासाच्या पॅकेटनं भरलेला आढळला आणि तो पुष्पा स्टाईल कंटेनरमध्ये मुंबईला नेला जात होता माहिती मिळताच गोरक्षकांनी कंटेनर ताब्यात घेतला आणि अंबड पोलिसांच्या ताब्यात दिला या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला नाशिकहून मुंबईला कंटेनरमध्ये गोमास नेलं जात आहे ही माहिती मिळताच शिवा तेलंग आणि गोरक्षकांनी मुंबई आग्रा महामार्गावरील लोकमत कार्यालयासमोर कंटेनर अडवून या कंटेनरमध्ये गोमास पॅकेटमध्ये भरलेले होते गोरक्षकांनी कंटेनर मधील ठेवलेली पाकिटं तपासली तेव्हा ही धक्कादायक घटना उघडकीस आली चालक शिवा पुलिस कंटेनर थांबताच चालक पळून गेला शिवा तेलंग आणि गोरक्षकांनी अंबड पोलिसांना ही माहिती देताच पोलीस घटनास्थळी पोहोचले पोलिसांनी कंटेनर जप्त केला आणि चालकाविरुद्ध गुन्हा दाखल केला या घटनेची माहिती मिळताच मोठ्या संख्येनं गोरक्षक घटनास्थळी पोहोचले आर्मी न्यूज साठी मलिक शेख नाशिक